छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गट आणि भाजपामध्ये तुफान राडा. आदित्य ठाकरे यांच्या हॉटेलबाहेर तुफान राडा. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आमने सामने. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचाही सहभाग. पोलिसांनी केला लाठीचार्ज. आदित्य ठाकरे यांच्या संभाजीनगरमध्ये आज चार सभा. संभाजीनगरमध्ये वातावरण तापण्याची शक्यता. कालच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात केले होते आंदोलन. आज त्याचा वचपा काढण्यासाठी भाजपाने केले आदित्य ठाकरे यांच्या हॉटेलबाहेर आंदोलन. संभाजीनगरमधील वातावरण तापले. राड्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केल्यानंतर वातावरण शांत. मात्र दिवसभराच्या घडामोडी पाहता पुन्हा वातावरण तापण्याची शक्यता.
तुमचा दुसरा फोन आहे तुमच्याकडे? दुसरा फोन आहे, मला फोन लावतो, फोन दे.
नाही सर, नाही नाही.
आम्हाला हटव, त्यांना हटवा.
Ladies sir.
महिला आहे का पुरुष आहे?
Ladies, ladies.
आणि महिला पण.
पोलीस काय करत नाही ना म्हणून तर.
मला काही कारण माहिती आहे की नाही?
त्यांनी असं सांगितलं, आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियन प्रकरणावर उत्तर द्यावं आणि मग महाराष्ट्रात महिलांच्या अत्याचाराबद्दल बोलावं असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं सरकार आहे. मला असं वाटतं दिशा सालियन प्रकरणात त्यांच्या गृहमंत्र्यांनी
खाली, खाली, खाली.
एस I T लावलेली, त्याचं काय झालं जरा विचारावं ना.
त्यामुळे ते आंदोलन करत होते असं त्यांचं म्हणणं आहे.
मग आजच झालं का?
पोलिसांच्या आताच्या भूमिकेबद्दल मला
पोलीसचा पक्षपात आहे, भाजपचे गुलाम आहे पोलीस.
खाली करा ना. हा तुमच्या पीएला, खाजगी पीएला सुद्धा लाठीचार्ज केला, मारलं.
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
मग जाणार आहे. हे करायलाच नाही ना.
आपल्या लोकांना म्हणले इथं थांबा, आम्हीच करतो कारवाई.
वारंवार पण आम्ही थांबा बिंबा कसं जाणार?
आपण चला, आपण आपण या प्लीज.
असं तुम्ही त्यांची चाकरी करताय का? चाकरी करताय का? तुम्ही कुठं होता तुम्ही?
चला दादा घ्या, चला चला तिथं चला.
तुम्ही लोक झाले आतमध्ये बाजूला. ताई, ताई, थांबा. ताई, ताई, थांबा, ताई.
काही विनंती नाही. काही तर काय बोलू ना,
मारण देणार.
हे धरू राहिले. यांनी परिचय घातला.
नाही नाही मॅडम, ताई इकडे वा. हो मॅडम.
आम्हाला धक्का लावायचा नाही.
जाऊ दे.